नमस्कार. शैक्षणिक सहल असो किंवा कौटुंबिक सहल असो, यालाच आपण ट्रिपला जाणे असेही म्हणतो. मित्रांनो, हे खूप आवश्यक आहे, कारण प्रवासामुळे नवीन संस्कृती, कल्पना, अनुभव विस्तारित होतात व एक नवीन दृष्टिकोन तयार होतो. विविध परिसरांची पाहणी, भेटी दिल्यामुळे आणि विविध लोकांशी संवाद साधल्यामुळे स्वयंशोधक क्षमता वाढून व्यक्तिगत विकास होतो. दैनंदिन कामकाजापेक्षा वेगळेपण, थोडीशी विश्रांती आणि जीवनासंदर्भातील एक नवीन दृष्टिकोनसुद्धा प्राप्त होतो. प्रवासाचा मार्ग हा रस्ते, हवाई मार्ग किंवा जलमार्ग कोणताही असो, प्रत्येक प्रवास हा एक अद्वितीय अनुभव आणि स्मृती देऊन जात असतो. प्रवासामुळे अनुभवलेले क्षण स्मृतिबद्ध होतात आणि ते मनःशांती देऊन जातात. म्हणून प्रवास ही एक अद्वितीय यात्रा आहे असं मला वाटतं. धन्यवाद.